नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवांच्या वस्तू, देवांच्या मूर्ती आम्ही दाखवत असतो. देवांच्या पितळी धातूच्या, पंचधातूंच्या मूर्ती आपण बघितल्यात, मात्र आता चक्क आपण देवांच्या मार्बलच्या मूर्ती बघणार आहोत. तुम्हालाही मार्बलच्या मूर्ती हव्या असतील तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. ही खरेदी आज मी करते भुलेश्वरला. भुलेश्वर मार्केटमध्ये Gaurishankar Market आहे, जे तुम्ही कोणालाही विचारू शकता आणि तुम्ही थेट इथे पोहोचू शकता Gaurishankar मार्बल येथे. चला तर मग त्यांच्याकडे मार्बलच्या कोणत्या कोणत्या वस्तू आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या देवांच्या मूर्ती उपलब्ध आहेत बघूयात. चला तर मी सध्या आहे Gaurishankar मार्बल इथे, जिथे तुम्हाला मार्बलच्या मूर्ती मिळणार आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे भुलेश्वरला जर तुम्ही खरेदी करणार असाल तर पांजरापोळ कंपाऊंडमध्ये Gaurishankar Market आहे, तिथेच ही दुकान आहे. आणि इथे असलेल्या सर्व मार्बल मूर्तींची माहिती आपल्याला देणार आहेत गोपाल अग्रवाल. सो खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. तर आता काही ठराविक मूर्ती आपण इथे बघणार आहोत. तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. मग तुम्ही कोणत्याही धर्मातील देवांची मूर्ती हवी असेल तर तुम्ही यांना ऑर्डर देऊन सुद्धा मागवू शकता. तर आपण सर्वात आधी बघणार आहोत या छोट्या छोट्या मूर्ती, ज्या साईजमध्ये तुम्ही आपल्या घरासाठी सुद्धा त्याची स्थापना करू शकता. श्री गणेश आहेत, यांचा एकदम छोट्यात छोटी मूर्ती आहे इथे. फक्त ही चार इंचाची ही ganesh murti आहे. ही बारा हजार रुपयाची आहे, कारण ही प्युअर मार्बलमध्ये बनलेली आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे मार्बलची या मूर्तीची प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये करत असतो. तर अशा प्रकारे ही मार्बलची मूर्ती तुम्ही श्री गणेशाची घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला सोबत लक्ष्मी मातेची मूर्ती हवी असेल तर ती सुद्धा इथे मिळणार आहे. त्यानंतर ही तुम्ही बघू शकता देवी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. अनेक वेळा आपण धातूमध्ये, पंचधातूमध्ये श्री गणेश आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती दाखवल्या आणि त्याही सारख्या एक जोडीनुसार. तर या मार्बलच्या मूर्ती तुम्ही बघू शकता. आणि या व्यतिरिक्त बघा तुम्हाला इथे देवी पार्वती मातेचं सुद्धा ही मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळते. ही सहा हजाराची आहे देवी पार्वती मातेची मूर्ती. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जसं त्याचं काम असेल त्याच्यानुसार त्याची प्राइस ठरलेली असते. आणि तुम्ही याच्यामध्ये तुम्ही डिटेलिंग वर्क बघू शकता. ही सहा हजाराची आहे तर ही बारा हजाराची आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स बघू शकता. याच्यात प्रत्येक कामामध्ये तुम्ही डिटेलिंग वर्क असं बघू शकता. आणि या मार्बलच्या मूर्तीमध्ये जेव्हाही तुम्ही त्या देवांचे चेहरे बघता ते हसरे असतात आणि एकदम त्या जिवंतपणा आलेला असतो, अशाच या मूर्ती आहेत. त्यानंतर तुम्ही पंचमुखी हनुमान जर तुम्हाला मार्बलमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही कलर केलेली नाही आहे, मात्र हा कलर कोणता आहे तुम्ही सांगू शकाल का?
ये रियल गोल्ड फॉइल है और ऑयल पेंट का वर्क है.
अच्छा अच्छा, तर याच्यावर ऑइल पेंटनी कलर केलेला आहे आणि रिअल गोल्ड फॉईल पेपरनी ते गोल्डन वर्क केलेलं आहे. तर ह्या सर्व मूर्ती ज्या आहे कलरिंग केलेल्या तुम्ही घेऊन गेलात तर त्या वॉशेबल आहेत, कारण आपण आपल्या घरात प्रतिष्ठापना जेव्हा करतो तेव्हा त्याच्यावर अभिषेक करतो त्या मूर्तीवर, तर याचा कलर जाणार नाही अशा त्या मूर्ती आहेत. तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर महादेवांची मूर्ती तुम्ही बघू शकता, असं डिटेलिंग वर्क याच्यावर केलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता जेवढं डिटेलिंग वर्क तुम्ही डीपमध्ये बघाल तेवढी त्याची किंमत वाढलेली असेल. ही अकरा हजार रुपयाची मूर्ती आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता साईबाबांची मूर्ती अत्यंत भारी आणि वजनदार आहे आणि तुम्ही, अ, त्याची प्राणप्रतिष्ठा जेव्हा आपल्या घरामध्ये कराल तेव्हा तुम्ही बघू शकता अगदी साईबाबाच जणू तुमच्या घरी विराजमान झाले असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. कारण, अ, जेव्हा मी त्यांना हातात घेते आणि त्यांचं वर्क हे जे फिनिशिंग बघते, त्यांचा चेहरा बघा खूप डिटेल असा केलेला आहे आणि त्यांचा चेहरा एकदम हसरा आहे आणि बैठ्या स्वरूपाची ही मूर्ती आहे. तर तुम्ही अशा प्रकारची ही मूर्ती नक्कीच घेऊन जाऊ शकता. अनेक जण आपल्या घरामध्ये, अ, त्याची प्राणप्रतिष्ठा न करता अनेक जण आपल्या मंदिरात वगैरे दान करतात, तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या मूर्ती दान म्हणून द्यायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथनं खरेदी करू शकता. आणि घरासाठीच नाही तर कोणत्या मंदिरामध्ये सुद्धा देवांची प्राणप्रतिष्ठापना करायची असेल तर अशा प्रकारच्या या मूर्ती हव्या त्या डिझाईनमध्ये आणि साईजमध्ये तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर बघा इथे स्वामी समर्थांची मूर्ती आहे, अतिशय सुंदर आणि ती चेहरा बघू शकता तुम्ही, छान माळा घातलेल्या आहे आणि व्याघ्रासनावर बसलेली ही बैठ्या स्वरूपाची स्वामींची प्रतिमा आहे, अतिशय सुंदर. अ, जसं साईबाबांच्या मूर्तीबद्दल सांगितलं तसं सुद्धा या, अ, स्वामी समर्थांच्या मूर्तीबद्दल सांगते. जेव्हाही तुम्ही आपल्या घरामध्ये याची प्रतिष्ठापना कराल तेव्हा नक्कीच स्वामी तुमच्या घरात विराजमान झाले असा अनुभव तुम्हालाही येऊ शकतो. तर आठ इंच आणि सोळा हजार रुपये याची, अ, प्राइस आहे. प्युअर मार्बल आहे. मार्बलचं काय वैशिष्ट्य सांगू शकता? अ, आप हिंदी में बता सकते?
ये मार्बल इसके लिए उपयोग किया जाता है कि मार्बल एकमात्र ऐसा पत्थर है जो निष्कलंक है, जो सिंगल कलर में आता है, उस प्लेन वाइट आता है.
अच्छा, येस,
हमारे अंदर कलंक हो सकता है, हमारे अंदर दाग हो सकता है, पर भगवान में ना हो. इसीलिए कभी किसी महापुरुष ने सफ़ेद संगमरमर की पत्थर को ही भगवान की मूर्तियों की आकृति बनाने के लिए चुना.
हां, येस,
तो इसीलिए तभी से एक परंपरा चली आई कि भगवान को जो भी देखता है वो निष्कलंक, कोई दाग नहीं, एकदम सुंदर. और श्वेत रंग जो सफ़ेद रंग जो होता है वो आपको अपने अंदर खींचता है. तो जब आप उसे देखते हो तो भगवान के अंदर समाने का आपको अनुभव होने लगता है.
अगदीच अगदीच अगदी हंड्रेड पर्सेंट त्यांनी जे बोलले ते खरं आहे. जेव्हाही आपण देवाला बघतो आणि आपली श्रद्धा असते, आपण श्रद्धेनं आपण देवांची पूजा करतो, तो अनुभवसुद्धा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये आपण जेव्हा प्राणप्रतिष्ठापना करतो तेव्हा नक्कीच त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो, असे अनुभव अनेक मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणूनच मार्बलच्या मूर्ती, अ, म्हणजे ज्याला संगमरवरी दगड असं म्हणतात, त्याच दगडांच्या मूर्ती या आहेत आणि तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता.
त्यानंतर भगवान हनुमंताची मूर्ती तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता. अतिशय सुंदर जे कोरीव काम केलेलं आहे. या सगळ्या मूर्ती हँडमेड आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे व्हेरिएशन बघायला मिळतात. जर तुम्हाला संजीवनी पर्वत उचलणारे भगवान हनुमान हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळतील. पंचमुखी हनुमान हवे असतील तर ते मिळतील. शिवाय ही बैठ्या स्वरूपाची मूर्ती आहे ती आहेच. आणि तुम्हाला उभ्या स्वरूपाची मूर्ती हवी असेल भगवान हनुमंताची तर अनेक व्हेरिएशन या मूर्तींमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा गुरुजींचे किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन ती प्राणप्रतिष्ठा केली जाते. आणि कोणत्या साईजमध्ये तुम्ही घरामध्ये प्रतिष्ठापना करू शकता किंवा मंदिरामध्ये जर तुम्हाला प्रतिष्ठापना देवांच्या मूर्तीची करायची असेल तर त्याचे साईज ते ठरलेले असतात. तर त्या ठराविक साईजनुसार तुम्ही त्या मूर्ती आपल्या गुरुजींच्या किंवा वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार इथून बनवून सुद्धा घेऊ शकता. ही ऑर्डरची एक मूर्ती आहे जी खंडोबाची आहे आणि खंडोबासोबत म्हाळसा देवी सुद्धा आहे. तर अशी ही घोड्यावरची बैठ्या स्वरूपाची महाराज खंडोबांची मूर्ती आहे ती त्यांनी बनवून घेतलेली आहे ऑर्डरप्रमाणे. तर जवळजवळ सत्तर हजार रुपयाची ही मूर्ती आहे आणि बारा इंच या साईजमध्ये ती बनवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं बनवून घेऊ शकता ऑर्डर देऊन सुद्धा. मला एक सांगा, जेव्हा आपण मार्बलची एवढी किंमत का आहे, त्याच्या त्याचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल तुम्ही?
हाँ, इस मूर्ति में तीन मूर्तियों की कलाकारी है।
अच्छा.
एक घोड़ा है, आप देखिए जो अपने चार पैरों पे खड़ा है, नीचे से कोई सपोर्ट नहीं है, उसके ऊपर दो भगवान और बैठे हैं।
जी. जी. जी.
तो ये जो कलाकारी होती है, एक एक कारीगर इसके अंदर अपने दिमाग से जब काम करता है, उसे नहीं पता कि अंदर कुछ है, हो तो उसके लिए तो पत्थर है, वो खोद खोद के वहाँ तक काम करता है कि मूर्ति को बाहर निकालता है।
हाँ. जी. जी. और ये पत्थर का क्या, ये मतलब एक ही पत्थर पे ये बनाई गई है इसीलिए?
जी हाँ, इसीलिए सबसे ज़्यादा महंगा होने का कारण ये है कि इसमें एक एक सूत भर भी जॉइंट नहीं चलता।
ओके. अच्छा. बघा, आपण कोणत्याही मूर्ती घेतो किंवा पितळेच्या कोणत्याही धातूच्या, तर त्या जॉईंटनी बनवलेल्या असतात. आपण बघितलं फोल्डेबलसुद्धा असतात काही मूर्ती तर. तर यामध्ये असं सांगितलं जातं की एकाच दगडामध्ये, जसं संगमरवरी दगड आहे त्यामध्ये हँडमेड आणि हाताची कार्विंग करून या मूर्ती बनवल्या जातात आणि त्यात कोणताही खंड नसतो, म्हणून त्या अखंड असतात आणि त्याप्रमाणे त्या बनवल्या जातात, म्हणून त्याची एवढी किंमत सांगितली जाते. आणि संगमरवरी दगड तर हा आपल्याला माहीतच आहे, तो ठराविक ठिकाणीच उपलब्ध होतो, म्हणून त्याची किंमत एवढी महाग असते. तर त्यानुसार तुम्ही इथे बघू शकता, संपूर्ण देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. इथे देवी लक्ष्मी, सरस्वती आणि श्री गणेश यांची हा पूर्ण सेट तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. हवं तर एक एक मूर्तीसुद्धा घेऊन जाऊ शकता. एकसारख्या प्रतीमध्ये या मूर्ती बनवलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आई तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे जी संगमरवरी दगडामध्ये तयार करण्यात आलेली आहे. आणि अनेक जण आपल्या कुलदेवतांच्या मूर्ती अशा प्रकारे बनवून घेतात. आधी खंडोबाची मूर्ती तुम्हाला दाखवली आणि ही तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, जी ऑर्डरप्रमाणेच त्यांनी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुमच्या कुलदेवतेच्या मूर्ती तुम्ही इथनं बनवून घेऊ शकता. आणि एखाद्या मंदिरामध्ये जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मूर्ती दान म्हणून द्यायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथे येऊन त्या ऑर्डरप्रमाणे घेऊन जाऊ शकता. त्यानंतर महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत, अतिशय आकर्षित करणाऱ्या आहेत आणि या ब्लॅक मार्बलमध्ये बनलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याच्यावर फक्त गोल्डन वर्क आणि त्यांचे जे टिळे लावलेले आहेत तेच फक्त पेंट केलेले आहेत. बाकी संपूर्ण मूर्तीला तुम्ही कुठेच बघू शकता की कोणत्याही प्रकारचे पेंटिंग केलेलं नाही आहे, तरीसुद्धा या मूर्ती हसऱ्या चेहऱ्याच्या आहे. ती एक यांची स्पेशालिटी आहे की हँडमेड मूर्ती आहेत आणि सगळ्याच देवांच्या मूर्ती या हसऱ्या स्वरूपाच्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यानंतर श्री दत्तांची मूर्तीसुद्धा इथे बघायला मिळते. बघा, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये त्या तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि इथे सुद्धा अनेक व्हेरिएशन तुम्हाला दत्तांच्या मूर्तीमध्ये सुद्धा बघायला मिळेल. मग ती बैठ्या स्वरूपाची असेल किंवा उभ्या स्वरूपाची असेल, तर हव्या त्या मुद्रेतील आपल्या देवांच्या मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघा, एकदम आकर्षित करणाऱ्या या मूर्ती आहेत. श्री राधाकृष्ण यांची मूर्ती आहे आणि अतिशय आकर्षित आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर फुल अशा मूर्ती मिळणार आहेत आणि ही सुद्धा अतिशय आकर्षक. आणि आधी सांगितल्याप्रमाणे इथल्या प्रत्येक ज्या देवांच्या मूर्ती आहेत त्या हसऱ्या चेहऱ्याच्या आणि आपल्याला आकर्षित करणाऱ्या आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता श्री गणेशाची मूर्ती आहे इथे मार्बलमध्ये बनलेली. याचं काय वैशिष्ट्य सांगू शकाल तुम्ही? म्हणजे किती इंचाची आहे आणि त्याची जवळजवळ काय प्राइस असेल?
ये तीस इंच की है, अढ़ाई फीट की, और इसकी प्राइस है वन लाख फिफ्टी थाउजेंड, डेढ़ लाख रुपए।
ओके. अच्छा,
ये वन पीस मार्बल स्टोन में बनी है.
हां,
ये पूजा के लिए सर्वयोग्य मूर्ति है.
अच्छा. तर बघा, जेव्हा आपण पितळेच्या कोणत्याही धातूच्या मूर्ती घेतो तेव्हा त्या कधी पोकळ असतात. त्या पोकळ मूर्तीची अनेक जण प्रतिष्ठापना करत नाही. तर अशा या मार्बलच्या पूर्ण भरीव मूर्ती मंदिरामध्ये किंवा आपल्या घराच्या देवघरामध्ये सुद्धा आपण घेत असतो. तर याच्यामध्ये तुम्ही ही मूर्ती बघू शकता, जवळजवळ तीस इंचाची आहे ही, अडीच फुटापर्यंतची आणि याची किंमत सुद्धा दीड लाखापर्यंत आहे. तर याच्यापेक्षा सुद्धा मार्बल अर्थातच महाग आहे, तर याच्यापेक्षा अधिक छोट्यात छोटी मूर्ती आणि मोठ्यात मोठी मूर्ती सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे इथे सर्वच देवांच्या मूर्ती उपलब्ध आहेत. हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही स्वतःच्या घरासाठी, ऑफिससाठी किंवा मंदिरासाठी सुद्धा या घेऊन जाऊ शकता. ऑर्डरप्रमाणे त्या बनवून घेऊ शकता. आधी दाखवली तेच देवी सरस्वती, श्री गणेश आणि देवी लक्ष्मी यांचं ते कॉम्बिनेशन सुद्धा एकत्र बनवण्यात आलं आहे. मात्र त्या मूर्तींची वेगवेगळी प्राईज असणार आहे. तर तुम्हाला तशा विराजमान करायच्या असेल एखाद्या मंदिरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये त्यासुद्धा विराजमान करू शकता. त्यानंतर इथे फक्त सिंगल बाप्पांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता भगवान श्री हरी विष्णू आणि त्यांच्या बाजूला देवी लक्ष्मी विराजमान झालेली आहे आणि अशा प्रकारची ही बैठ्या स्वरूपाची भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
त्यानंतर इथे संपूर्ण दुकान यांची मार्बलच्या मूर्तींनी भरलेली आहे. मंदिरामध्ये स्थापन करण्याच्या मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अ, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रभू श्री रामचंद्र, देवी सीता माता आणि बंधू लक्ष्मण यांचा हा पूर्ण तीन मूर्तींचा सेट आहे. अतिशय सुंदर असं कार्विंग केलेलं आहे. सर्व मूर्ती हँडमेड आहेत आणि ते कलरिंग तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशनसुद्धा अगदी व्यवस्थित आहे आणि तीनही मूर्ती हसऱ्या स्वरूपाच्या आहे. त्यानंतर इथे तुम्ही शिवपरिवारसुद्धा, अ, मंदिरामध्ये विराजमान करायचा असेल, त्याची प्रतिष्ठापना करायची असेल तर शिवपरिवाराची मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे सर्वच एकूण एक देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे, तर तुम्ही नक्कीच इथे येऊन घेऊन जाऊ शकता. तर बघा, तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. व्हॉट्सअपने तुमच्या, अ, आवडीच्या देवांचे फोटो तुम्ही यांना पाठवू शकता आणि तसे ते तुम्ही मार्बलच्या, अ, मटेरियलमध्ये बनवून घेऊ शकता. आणि इथे असलेल्या सर्वच देव आपल्याला आकर्षित करणारे आहे, तर तुम्हाला आवडणारे देवसुद्धा इथे येऊन तुम्ही नक्कीच घरच्यासाठी आणि मंदिरासाठी सुद्धा किंवा एखादी भेटवस्तू म्हणून कोणाला द्यायची असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन नक्की घेऊन जाऊ शकता. तर या सर्व बाबतीत आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.